जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपल्या शेती संस्कृती आणि स्वाभिमान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण नेहमीप्रमाणेच आजही एका महत्त्वपूर्ण विषयावर बोलणार आहोत, तर तो म्हणजेच खरीप हंगाम आणि खरीप हंगामातील सर्वात महत्त्वाचं पीक म्हणजेच मक्याचं शेत. तर मित्रांनो, जसं की आपल्याला माहीतच आहे, खरीप हंगाम सुरू झाला आहे आणि या हंगामात मका हे एक महत्त्वाचं पीक आहे, जे अन्न, चारा आणि उद्योगासाठी वापरलं जातं. मी तर म्हणेल, योग्य नियोजन केल्यास मका शेतकऱ्याला भरघोस उत्पादन देते आणि चांगला नफाही मिळवून देते. चला तर मग बघूया या मका शेतीबद्दल थोडक्यात माहिती. तर मित्रांनो, मकाची शेती करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण बघणार आहोत त्या शेतीसाठी लागणारं हवामान आणि जमिनीची तयारी कसं असावं. तर मित्रांनो, मक्याला मध्यम ते उष्ण हवामान लागते. पावसाळ्याच्या सुरुवातीला म्हणजे जूनच्या दुसऱ्या आठवड्यापासून याची पेरणी करावी. जमीन खोल नांगरून भुसभुशीत, त्या अगोदर जमीन खोल नांगरून भुसभुशीत करून ठेवावी. सेंद्रिय खत मिळाल्यास तर अधिक उत्तम, जेणेकरून ती आपल्या जमिनीची सुपीकता वाढवते. म्हणजेच मित्रांनो, ज्या जमिनीचा pH हा 5.5 ते 7.5 असेल ती जमीन ही मक्याच्या शेतीसाठी योग्य जमीन मानली जाते. तसेच त्या जमिनीत पाण्याचा निचराही चांगला असावा. त्यानंतर आपण दुसरा महत्त्वाचा मुद्दा बघणार आहोत, तो म्हणजेच बियाणांची निवड आणि प्रक्रिया कशी असावी. तर सुधारित आणि कीड प्रतिरोधक जाती निवडाव्यात, जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन मिळू शकतं. जसं की HQPM1 bio 9637 या जाती उत्पादनक्षम जाती मानल्या जातात. तर मित्रांनो, बियाणं प्रक्रिया म्हणजेच बियाणं पेरणीपूर्वी ट्रायकोडर्मा किंवा थायरम प्लस कार्बेन्डाझिमने प्रक्रिया केलेलं असावं. यामुळे बुरशीजन्य रोगांपासून संरक्षण मिळतं व उत्पादनही चांगलं मिळतं. तर मित्रांनो, तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच पेरणीची योग्य पद्धत. तर बघूया पेरणीची योग्य पद्धत कशी असावी. तर मित्रांनो, पेरणी ओळीने करावी, यामुळे निंदणी, खत व पाणी व्यवस्थापनात सोपं होतं. म्हणजेच पेरणीबद्दल बघायचं गेलंच तर बियाणांचं प्रमाण हे 10 ते 12 किलो प्रति एकर एवढं असावं. तसेच दोन ओळीमधील अंतर हे 60 सेंटीमीटर एवढं ठेवावं. तसेच दोन रोपामधील अंतर हे 20 सेंटीमीटर अशा प्रमाणात असावं, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित निंदणी, खत व पाणी यासाठी उपयोगी पडेल. तर मित्रांनो, आपण पाचवा मुद्दा बघणार आहोत, तर तो म्हणजेच मक्याच्या शेतीसाठी खत व्यवस्थापन कसं असावं. तर मित्रांनो, मक्याला नत्र, स्फुरद आणि पालाश यांची गरज असते. तर खताचं योग्य प्रमाण आणि वेळेवर वापर केल्यास उत्पादनातही वाढ होते. खत योजना म्हटलंच तर बेसल डोस जो की पेरणीवेळी असतो तो 50-75-75 म्हणजेच NPK असं असावं. तर टॉप ड्रेसिंग म्हटलं तर 25 दिवसांनी 25 दिवसांनी 25 किलो नत्र आणि 50 दिवसांनी सुद्धा 25 किलो नत्र, अशा प्रकारे जर आपण खताची योजना केली तर आपल्याला चांगल्या प्रमाणात त्याचा फायदा मिळू शकतो. तसंच मित्रांनो, सहावा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच पाणी व्यवस्थापन. चला तर मग पाणी व्यवस्थापनाबद्दलही थोडक्यात बोलूया. मित्रांनो, मक्याला पेरणीनंतर 3-4 वेळा पाणी द्यावं लागतं. विशेषतः फुलोरा आणि दाणे भरण्याच्या टप्प्यावर पाणी अत्यंत महत्त्वाचं आहे.
तर मित्रांनो, सिंचन पद्धती म्हणजेच ठिबक सिंचन वापरल्यास पाण्याची बचत होते, तसेच पाणी साचून राहत नाही, त्यामुळे मुळंही कुजण्याची भीती कमी असते. त्यामुळं मी तर म्हणेन ठिबक सिंचन हे सगळ्यात योग्य पर्याय राहील. तर मित्रांनो, त्याचबरोबर आपण बघणार आहोत तण नियंत्रणाबद्दलही थोडक्यात. तर मित्रांनो, पेरणीनंतर 15-20 दिवसांनी तण नियंत्रण करावं. तणामुळे अन्नद्रव्यांची स्पर्धा होते आणि उत्पादनही घटतं, त्यामुळे तण नियंत्रण वेळेत होणं खूप महत्त्वाचं आहे. तर उपाय म्हणजेच मित्रांनो, निंदणी करावी, म्हणजेच ती हाताने किंवा यंत्राने दोन्हीही चालेल. तसेच मित्रांनो, प्री एमर्जन्स हार्बिसाइड उदाहरणार्थ अट्राझिन अशा प्रकारे औषधाची आपण उपयोग करू शकतो, तेही आपल्याला चांगल्या प्रमाणे उपयोगी ठरू शकतं. तर मित्रांनो, बघणार आहोत आपण आत्ता की कीड व रोग नियंत्रण कसं असावं. तर मित्रांनो, fall army worm, stem borer आणि पानावरील बुरशीजन्य रोग हे मक्याचे प्रमुख शत्रू मानले जातात. तर यावरही नियंत्रण म्हणून काही उपाय आपण वापरू शकतो. ते म्हणजेच फेरोमोन सापळे हे कीड ओळखण्यासाठी उपयोगी ठरतात. तसेच जैविक उपायही आहेत काही, म्हणजेच नीम अर्क, ट्रायकोडर्मा अशा प्रकारे आहे. तसेच रासायनिक उपाय म्हटलं तर कृषी अधिकाऱ्यांच्या सल्ल्याने योग्य कीटकनाशक आपण वापरू शकतो, जेणेकरून आपल्याला पिकाचा नाश कमी होईल व आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन मिळेल व योग्यही मार्गदर्शन मिळेल. तसेच मित्रांनो, काढणी आणि साठवणूक म्हणजेच ही पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर मित्रांनो, मका ही 90 ते 120 दिवसामध्ये तयार होते. दाणे कडक आणि पिवळसर झाले की काढणी करावी व योग्य साठवणुकीसाठी दाणे हे 12 ते 14% आर्द्रतेपर्यंतच वाळवावेत. तर मित्रांनो, साठवणुकीसाठी आपण म्हटलं तर हवाबंद गोदामातही चालेल. मी तर म्हणेल हवाबंद गोदामातच ठेवा. तसेच कीड प्रतिबंधक औषध फवारणीही करणं तेवढंच गरजेचं आहे. तसंच मित्रांनो, बाजारपेठ आणि नफा याबद्दल बोलायचं म्हटलं तर मक्याला अन्नधान्य, पशुखाद्य आणि इथेनॉल उत्पादनात मोठी मागणी आहे. शेतकऱ्यांनी स्थानिक बाजारपेठ, FPO आणि सरकारी केंद्रांचा अधिक लाभ घ्यावा, जेणेकरून आपल्याला चांगल्यात चांगल्या प्रकारे फायदा, नफा मिळू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मक्याच्या शेतीबद्दल थोडक्यात माहिती बघितलेली आहे. मित्रांनो, मी तर म्हणेल <clears throat> शेती ही नुसती उपजीविका नाही, ती एक संस्कृती आहे जी ज्ञान, मेहनत आणि जिद्दीवर उभी आहे. चला तर मग मित्रांनो, आपली ताकद ओळखूया आणि शाश्वत शेतीच्या मार्गावर आत्मविश्वासाने पुढे चालूया. तर मित्रांनो, आमचा हा छोटासा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका आणि हो, कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.